श्री स्वामी समर्थ लक्ष्मी ही विष्णू म्हणजे तिच्या पतीसोबत जर राहिली तर ती दीर्घकाळ टिकणारी असते लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी काही अद्भुत उपाय सांगितले आहेत नंबर एक धनलक्ष्मीसाठी सुक्त लक्ष्मी सुक्त म्हणून श्रीयंत्राची पूजा रोज करावी निदान मंगळवार शुक्रवार पौर्णिमा या तिथींना करावी रात्री दही भक्षण करू नये लक्ष्मीची अवकृपा होते व्यवसाय वृद्धी करता शुक्रवारी तीन नाणी नारळासोबत लाल वस्त्र बांधून घरामध्ये किंवा व्यवसायाच्या ठिकाणी बांधून ठेवावी त्यावर हळदीने स्वस्ती काढावा निश्चितच लक्ष्मी स्थिर राहते विक्रीत वाढ होते एक लांब मोरपीस आणून दक्षिणेकडील भिंतीला लावावे रोज सकाळ संध्याकाळ अगरबत्ती ओवळावी अडकलेली रक्कम नक्कीच परत मिळते देवीच्या साडेतीन पिठाची यात्रा करून खना नारळाने ओटी भरावी अभिषेक करावा धनप्राप्तीमध्ये वाढ होते धंद्यात भरभराट होते नवीन व्यवसाय उद्योग सुरू करण्याच्या आधी किंवा नोकरीच्या ठिकाणी पहिला श दिवस असताना नदी विहीर समुद्र या ठिकाणी जाऊन एखादे फळ आणि पैसे अर्पण करावेत यश मिळते लक्ष्मी प्राप्तीसाठी भाजलेले चणे कबूतरांना खायला घालावेत घरामध्ये रोज तिळाच्या तेलाचा दिवा देवाऱ्यावर लावावा तुपाची फुलवात देवाच्या उजव्या साईडला लावावी आणि तेलाचा दिवा डाव्या साईडला लावावा कर्जमुक्तीसाठी ऋणमोचन मंगळसूत्र रोज वाचावे नवीन केरसुनी घरात आणल्यानंतर हळद कुंकू लावून पाणी शिंपडून मगच वापरायला घ्यावी घरामध्ये तिजोरी असेल तर त्याला काळा लाल निळा रंग नको कोणतीही नवीन वस्तू घरी आणल्यानंतर घरात देवापुढे ठेवूनच ती उपयोगात आणावी दसऱ्याच्या दिवशी गर्व श्रीमंत किंवा चारित्र्यवान व्यक्तीकडून आपट्याची पाने घ्यावी आणि चांदीच्या किंवा पितळेच्या डब्बीत ठेवून देवाऱ्याजवळ ठेवावी आणि त्याची रोज पूजा करावी रोज संध्याकाळी तुळशीजवळ तुपाचा दिवा अगरबत्ती लावावी घरात निरंतर लक्ष्मीचा वास राहतो लक्ष्मी प्राप्तीसाठी घरात बनवलेले अन्न आणि दूध झाकून ठेवावे गुरुवारी तुळशीला थोडेसे दूध घालावे लक्ष्मीचे वास्तव्य कायम स्वरूपी राहते एक वेळेचे जेवण तरी सर्वांना मिळून एकत्रित वादविवाद करू नये पैशासंबंधी संबंधी कामासाठी निघताना उजवा पाय घराबाहेर टाकून निघावे मंदिरात लाल फुल वाहून समोर आलेल्या अपंग भिकाऱ्यांना पैसे देऊन पुढे कामासाठी जावे यश मिळताना दिसते लक्ष्मी प्राप्तीसाठी महालक्ष्मी अष्टक मंगळवार शुक्रवार वाचावे सोबत विष्णूची उपासना देखील करावी म्हणजेच राम स्तोत्र किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे म्हणजेच राम रक्षा किंवा विष्णू सहस्त्रनाम देखील वाचावे शुक्रवारी लक्ष्मीची पूजा करून साखर फुटाने नैवेद्य दाखवून प्रसाद वाटावा लक्ष्मीला आवडते पदार्थ चढवावेत जसे की डाळिंब पेढे नैवेद्य दाखवून सर्वांना वाटावेत लक्ष्मी ही चंचल आहे म्हणून सरस्वतीची उपासना करावी तिच्यासाठी लक्ष्मी येतेच आणि ती चिरकाल स्थिर राहणारी असते कलियुग आहे इथे साम दाम दंडभेद नीती या राहूच्या तत्वावर सर्वजण चालतात परंतु केतू म्हणजे अध्यात्म आणि शांती या तत्त्वावर चालणारे प्रयत्न करावा जिथे नितीने पैसा कमवला जातो तिथे लक्ष्मी स्थिर राहते आणि चिरकाल टिकते घरातील स्त्री वर्गाचे म्हणजेच आई बहीण पत्नी या सर्वांना खुश ठेवण्याचा प्रयत्न करावा साहजिकच लक्ष्मी खुश होईल आणि स्थिर काळ टिकून राहील व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला एक लाईक करा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा श्री स्वामी समर्थ